नमस्कार, माझ्या चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोत्यांची ताटाभोवतीची नवीन महिरप शिकणार आहे. तर ते महिरप बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. पांढरे मोती, रंगीत मोती, मी 2 कलर घेतलेले आहे आणि हे तिघही मोती 5 नंबरचे आहे. नायलॉन धागा, कात्री आणि सुई. चला तर मग आपण आता महिरप बनवायला सुरुवात करूया. सुई घेतलेली आहे, सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे, धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे आणि धाग्यात मी 6 मोती ओवून घेतलेले आहे. तुम्ही कुठलाही कलर वापरून ही महिरप बनवू शकतात आणि 6 नंबरच्या मोत्यातसुद्धा तुम्ही ही महिरप बनवू शकता. हे पहा, आता मी 6 मोती ओवून घेतलेले आहे. हे गाठ आहे, गाठीजवळचा हा जो मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे, धागा ओढून घ्यायचा. हा असा आपला इथे गोल झालेला आहे. आता आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढू, म्हणजे आपला गोल व्यवस्थित असा तयार होईल. महिरप एकदम सोपी आहे, सुंदर आहे, करून पहा आणि मला कॉमेंट्सद्वारे कळवा तुम्हाला महिरप आवडली की नाही. आणि तुम्ही जर माझा व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. हे पहा, आता मी ह्या सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. हा असा आपला इथे गोल तयार झालेला आहे मोत्यांचा. आता आपल्याला इथे ह्या गोलातला हा रंगीत मोती आणि 5 पांढरे मोती होऊन 6 मोत्यांचा गोल बनवायचा आहे. आता मी धाग्यामध्ये 5 पांढरे मोती ओवून घेणार आहे आणि मी इथे 2 कलर घेतलेले आहे, लाल आणि हिरवा. तुम्ही कुठलेही कलर वापरून ही महिरप बनवू शकतात. हे 5 पांढरे मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेतले पहा. आणि हा जो लाल मोती ज्याच्यातून आपण धागा काढला त्याच्यातूनच सुई अशी बाहेर काढायची आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. ही अशी आपली इथे डिझाईन तयार झाली. आता आपण लगेच पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढू. ह्या एका पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे आणि आता इथे आपल्याला दोन पांढरे मोती घ्यायचे आहे. एक मी आता हिरवा मोती घेतलेला आहे पहा आणि एक पांढरा मोती, असे 4 मोती मी ओवून घेतलेले आहे.
आणि ह्या पांढऱ्या मोत्यातून आणि या हिरव्या मोत्यातून अशी सुई आपल्याला बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. ही अशी आपली इथे ही डिझाईन तयार झाली. आता आपण पुढच्या ज्याच्यातून सुई बाहेर काढली तो मोती आणि त्याच्या पुढचा एक लाल मोती असे दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घेतला आहे. आता इथे परत आपल्याला दोन पांढरे मोती घ्यायचे आहे, एक लाल मोती नाही, एक हिरवा मोती घ्यायचा आहे आणि एक पांढरा मोती. असे आपण चार मोती आता सुद्धा धाग्यात ओवून घेतलेले आहे. आणि ही जी पाकळी केली आपण त्या पाकळीतला हा मोती आणि हा लाल मोती असे ह्या दोन मोत्यातनं सुई आपल्याला अशी बाहेर काढायची आहे. अशी डिझाईन आपल्याला पूर्ण महिरप होईपर्यंत करायची आहे. आता आपण ह्या एका लाल मोत्यातून सुई बाहेर काढू पहा आणि त्याच्या पुढचा हा लाल मोती, अशी ह्या दोन मोत्यातनं सुई आपण बाहेर काढली. आता आपल्याला काय करायचं पहा, ह्या फक्त पुढच्या तीन रंगीत मोत्यांमध्येच आपल्याला सगळी डिझाईन बनवायची आहे. हे वरचे लाल चार मोती ह्याच्यातून आपल्याला डिझाईन बनवायची आहे. आता मी ह्या दोन मोत्यांमध्ये सुई बाहेर काढली, हा पांढरा मोती आणि हा लाल मोती. तर आता आपल्याला हे दोन मोती आणि चार पांढरे मोती होऊन इथे एक पाकळी बनवायची. पहा, हे चार पांढरे मोती मी ओवून घेतलेले आहे. हे पहा, हे चार पांढरे मोती आणि हा जो पांढरा मोती त्याच्यातून सुई बाहेर काढली. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर आता आपल्याला ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच सुई बाहेर काढायची. हा लाल मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची, हा मोत्यातनं काढायची नाही. ह्या एका लाल मोत्यातून सुई बाहेर काढली. ही अशी सुई काढल्यानंतर परत आपल्याला हे तीन मोती आहे पांढरे, 1 2 3, ह्यामधल्या मोत्यामध्ये सुई आपल्याला काढायची आहे. त्याच्याकरता आधी आपण ह्या दोन पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला, परत हा मधला पांढरा मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढली. आता इथे पहा आपल्याला काय करायचं ते. आता आपण इथे एक हिरवा मोती घेतलेला आहे, एक पांढरा मोती घेतलेला आहे. पहा, आणि परत एक हिरवा मोती, म्हणजे दोन रंगीत मोती आणि एक पांढरा मोती, असे तीन मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, त्याच्यातूनच आपल्याला परत खालच्या दिशेने सुई अशी बाहेर काढायची, त्याच दिशेने. ही अशी सुई काढल्यानंतर धागा ओढून घ्यायचा आहे. ही इथे आपली चौकट डिझाईन तयार झाली पहा. दोन रंगीत मोती समोरासमोर, दोन पांढरे मोती समोरासमोर. आता परत आपण ह्या पांढऱ्या मोत्यात सुई काढणार आहे. तर हा एक रंगीत मोती आणि त्याच्याजवळचा एक पांढरा मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढायची आपल्याला. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घेऊ. हे पहा, अशी आपली इथे चौकट डिझाईन तयार झाली. आता आपल्याला परत ही मधला गोल इथे तयार करायचा आहे. हा लाल केला आहे हा, तो परत आपल्याला इथे तयार करायचा आहे. त्याच्याकरता आपण आता दोन पांढरे मोती घेणार आहे, एक लाल मोती घेतलेला आहे आणि परत दोन पांढरे मोती, असे पाच मोती ओवून घेतले पहा आपण. दोन पांढरे, एक लाल, एक पांढरा आणि हा पांढरा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढून परत आपला इथे सहा मोत्यांचा गोल तयार होईल. आता आपण इकडनं अशी सुई काढली, हे पहा हा इथे आपला गोल तयार झाला. आता आपल्याला परत हा जो लाल मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे, मधला लाल मोती. त्याच्याकरता मी ह्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढली, परत हा एक लाल मोती. आता हा एक लाल मोती आणि पाच लाल मोती होऊन आपल्याला सहा लाल मोत्यांचा एक गोल इथे करायचा आहे. त्याच्याकरता धाग्यात आपण पाच लाल मोती ओवून घेऊ. हे पहा, हे पाच लाल मोती ओवून घेतले आणि ह्या लाल मोत्यातून सुई आपल्याला परत बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला पहा. आता परत आपल्याला हीच डिझाईन इथे करायची आहे. तर मी ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, तर हा एक लाल मोती, ह्याच्यातूनही सुई बाहेर काढलेली आहे. आता तुमच्या लक्षात आलेच असेल डिझाईन कशी बनवायची. तर आपण ह्या लाल मोत्यातून सुई बाहेर काढली. आता ह्या गोलातला हा पांढरा मोती आणि ह्या गोलातला हा लाल मोती, हे दोन मोती इथे आपले आहेत. आता आपण त्याच्याकरता परत दोन पांढरे मोती एक हिरवा मोती आणि एक पांढरा मोती, असे 4 मोती आपण आता परत ओवून घेतले. ही अशी डिझाईन आपल्याला इथे बनवायची. तर आता 4 मोती ओवून घेतल्यानंतर हा जो पांढरा मोती आहे ह्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. हे पहा, तशीच डिझाईन आपली इथे तयार झाली. आता परत आपण पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. मी तुम्हाला अजून एक फूल करून दाखवेल, मग तुमच्या ही डिझाईन पूर्ण लक्षात येईल. आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, लाल मोत्यातून. परत आपल्याला इथे 2 पांढरे मोती घ्यायचे आहे. पहा, हे 2 पांढरे मोती घेतले, एक हिरवा मोती घेतला आणि एक पांढरा मोती, असे 4 मोती आपण ओवून घेतले. आणि आता ही जी पाकळी केली आपण ह्याच्यातला हा पांढरा मोती आणि ह्या गोलातला हा लाल मोती, अशी ह्या 2 मोत्यांच्या मध्ये आपण सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घ्यायचा आहे. ही इथे आपली दुसरी पाकळी तयार झाली. आता परत आपल्याला ह्या एका लाल मोत्यातून सुई बाहेर काढायची आणि इथे आता आपल्याला ही अशी डिझाईन नाही बनवायची. इथे आपण आता 4 लाल मोती ओवून घेणार आहे, नाही 4 पांढरे मोती आपण आता इथे ओवून घेऊ आणि हे 2 मोती, असे 6 मोती आपल्याला इथे ओवून घ्यायचे आहे. हे पहा, हा पांढरा मोती आणि गोलातला हा लाल मोती, इथे आपण सुई बाहेर काढली. आता परत आपण 4 पांढरे मोती धाग्यात ओवून घेऊ, म्हणजे 6 मोत्यांचा गोल आपला इथे तयार होतो. आता ही अशी मोती ओवून घेतले आणि हा पांढरा मोती, हा लाल मोती, असे ह्या 2 मोत्यांमधनं सुई आपण बाहेर काढली. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर परत आपण ह्या 2 मोत्यांच्या मध्ये आणि हा मधला मोती, असे 3 मोत्यांमधनं सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. पहा, हा असा धागा ओढल्यानंतर आता इथे परत एक हिरवा मोती, एक पांढरा मोती आणि परत एक हिरवा मोती, असे 3 मोती आपण ओवून घेतले. आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच सुई आपल्याला परत बाहेर काढायची. इथे आपली ही दुसरी डिझाईन तयार झाली रांगोळीतली आणि त्याच्यानंतर ही दुसरी चौकट इथे आपली तयार झाली. आता परत आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू, ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढू. आता मी तुम्हाला पुढचं एकच फूल शिकवते, पहा, मग तुमच्या लक्षात येईल. आता इथे आपण सुई बाहेर काढलेली, आता आपल्याला परत हा एक गोल परत बनवायचा आहे मधला रंगीत. त्याच्याकरता आता आपण 2 पांढरे मोती घेणार आहे.
हे 2 पांढरे मोती, एक लाल मोती आणि 2 पांढरे मोती, असे 5 मोती आपण धाग्यात ओवून घेतलेले आहे आणि हा एक मोती, ह्याच्यातून सुई आपल्याला परत बाहेर काढायची. अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता आपल्याला ह्या लाल मोत्याच्या मध्ये सुई बाहेर काढायची. तर हे 2 पांढरे मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढली, पहा धागा ओढून घेतला, परत ह्या लाल मोत्यातून आपण सुई बाहेर काढली. आता इथे आपल्याला हा लाल मोती एक आणि 5 लाल मोती येऊन परत इथे एक 6 मोत्यांचा गोल करायचा आहे. तुम्ही ही फुलं वेगळी वेगळी करून जॉईन केली तरी चालणार आहे, पण अशीच रांगोळी सोपी पडते. करून पहा दोघी पद्धतीने, जी पद्धत तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही ही महिरप करून पहा आणि मला कॉमेंट्सद्वारे कळवा तुम्हाला शिकवलेलं समजलं की नाही आणि डिझाईन आवडली की नाही. आता मी ह्या लाल मोत्यातून ही सुई बाहेर काढली. ही सुई बाहेर काढून घेतल्यानंतर परत आता आपण ह्या एका लाल मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला. अशा प्रकारे आपली महिरप तयार होणार आहे. आता आपण परत इथे 2 पांढरे मोती, एक हिरवा मोती, अशीच डिझाईन तुम्हाला जितकी महिरप मोठी करायची तितकी तुम्ही महिरप अशीच डिझाईन करता करता महिरप मोठी करू शकतात. हे पहा, मी आता 2 पांढरे मोती, एक रंगीत मोती, एक पांढरा मोती असे 4 मोती ओवून घेतले. परत आता आपण हा पांढरा आणि हा लाल ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढणार. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. मी आता तुम्हाला हे शेवटचं फूल दाखवते. परत त्याच्या पुढच्या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढायची, धागा ओढून घेतला. परत आता इथे आपण 2 पांढरे आणि एक लाल, नाही एक हिरवा असे 3 मोती ओवून घेतले. परत एक पांढरा मोती, 4 मोती ओवून घेतलेले आहे. आणि आता परत आपण ह्या पांढऱ्या मोत्यातून ह्या लाल मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. ही सुई बाहेर काढल्यानंतर परत हा पांढरा हा लाल मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर परत त्याच्या पुढचा एक लाल मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली आणि 2 लाल मोत्यांमधनं सुई आपण बाहेर काढली. आता हे 2 मोती आहे, इथे 6चा गोल करायचा, आता हा पांढरा आणि हा लाल. आता आपण धाग्यामध्ये परत 4 पांढरे मोती ओवून घेऊ. अशा प्रकारे आपली रांगोळीची डिझाईन ताटाभोवतीची तयार झालेली आहे. छोटीशी अशी डिझाईन मी तुम्हाला शिकवलेली आहे, करून पहा. आता हा पांढरा आणि हा लाल अशी आपण ह्या 2 मोत्यांमधनं सुई बाहेर काढली. अशा प्रकारे आपली ही डिझाईन इथे झालेली आहे. आता मी इथे गाठ पाडून घेणार आहे.
तुम्हाला जितकी लांब करायची, मोठी करायची महिरप तितकी तुम्ही करू शकतात. आता मी ही गाठ पाडून घेतलेली आहे. उरलेला धागा कात्रीने कापून घेणार आहे. पहा, अशी महिरप आपल्याला करायची आहे. करून पहा आणि मला कॉमेंटद्वारे कळवा. हे पहा ताटाभोवतीची महिरप. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.